नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे, अ, त्याच्यामध्ये भाजपा व अ, राष्ट्रवादी अ, काँग्रेस पार्टी अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार कमळ या चिन्हावरती उभा राहिलेले आहेत.
हं. हं. हं.
नगराध्यक्ष पदासाठी उभारलेले आहेत सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप व प्रभाग क्रमांक सहा मधून उभारलेले आहेत अ, मनीषा मेटकरीताई व गौरी शंकर बुरकुल.
हं. हं. हं.
मावशी, तुम्हाला काय वाटतंय, प्रभाग क्रमांक सहा मधून कशा पद्धतीनं कमळ या चिन्हावरती मतदान होईल, काय सांगाल?
हं. दादांचा भरपूर आम्हाला प्रतिसाद आहे आणि कसं दादा आम्हाला अ, अर्ध्या रात्रीचं जरी आम्ही त्यांना फोन केला तरी दादा आमच्यासाठी धावून येतात आणि त्यांचा भरपूर आम्हाला प्रतिसाद आहे दादांचा.
दादांची कोणकोणती कामं अ, या प्रभागामध्ये आहेत, काय सांगता येईल?
दादांचं कसं म्हणजे भरपूर आमच्यासाठी दादांनी केले, भरपूर दादांनी केले आमच्यासाठी.
मग या तिन्ही उमेदवाराला चांगलं मतदान होईल का?
चांगलं भरपूर मतदान होणार आहे तिघांना.
या प्रभागामधून हे तिन्ही उमेदवार लिडिंगला राहतील का कमळ या चिन्हावरती?
कमळ या चिन्हावरती राहतील.
सर्वांना मतदान चांगलं होईल का?
सर्वांना मतदान चांगलं होईल.
तुम्हाला काय वाटतंय मावशी, बीजेपी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार कमळ या चिन्हावरती उभा राहिलेले आहेत.
हां, बर.
त्याच्यामध्ये मंगळवेढा नगराध्यक्ष पदासाठी उभारलेले आहेत सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप, प्रभाग क्रमांक सहा मधून उभारलेले आहेत मनीषाताई मेटकरी व अ, गौरी शंकर बुरकुल दादा उभारलेले आहेत. प्रभाग क्रमांक सहा मधून या सगळ्यांचं चिन्ह आहे कमळ. तुम्हाला काय वाटतंय, कमळाला मतदान कसं होईल आणि दादाविषयी तुम्हाला काय वाटतंय?
दादाविषयी आम्हाला आदर वाटतो. दादा एक गोरगरिबाचा नेता म्हणून आहे आमच्या एवढ्या एरियात. काय अर्ध्या जर रातचा हाक मारली ना तर दादा आमच्या प्रसंगाला येतो. त्यामुळं आमचं मत आहे की आमचा दादा यावा आणि आम्हाला दादाशिवाय एवढ्या एरियात कोण नको आहे, दादाच पाहिजे आम्हाला. कारण दादा आमच्या हर गोष्टीला जर हाक मारली तर खरकाट्या ताटावरून उठून येणारा दादा आहे. त्यामुळं आम्हाला दादाच आलेला खूप आभार आहे आमच्या दादासाठी.
दादाचं चिन्ह आहे, मेटकरी ताईचं चिन्ह आहे आणि अ, नगराध्यक्ष पदासाठी अ, ज्या अ, जगताप ताई उभारले त्यांचं चिन्ह आहे कमळ. कमळाला या प्रभागातून अ, चांगलं मतदान होईल का?
होणार की होणार, शंभर टक्के दादालाच मत होणार आणि कमळालाच मत देणार.
काय विशेष आणखीन कामं दादा सांगता येतील?
दादाची म्हणजे कशी आहे, गोर गरीब असो श्रीमंत असो कोण कसा बी असो, दादा त्यांच्या प्रसंगाला उभा राहतोय म्हणल्यावर दादासाठी आम्ही सगळीजण मत द्यायला तयार आहे आणि कमळाला निवडून आणायला तयार आहे आम्ही.
आम्हाला दादाच पाहिजे, दादाच पाहिजे.
आणि आम्हाला दादा पाहिजे.
मंगळवेढा नगर परिषदेची निवडणूक लागली आहे मावशी.
हं.
प्रभाग क्रमांक सहा मध्ये मेट मनीषा मेटकरी ताई उभारलेत, त्यांच्यासोबत गौरीशंकर बुरकुल दादा आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी सौ सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप हे तिन्ही उमेदवार कमळ या चिन्हावर उभारलेत.
बर. हं. बर. हं. बर. हां. हां.
काय वाटतंय तुम्हाला, तुमच्या प्रभागामधून कसं मतदान पडेल?
आमच्या म ह्याच्यानं मनानं तिनेही निवडून म- चांगली येणार आहे ती. तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, चांगली उच्च न मताने येणार आहे ती निवडून. तिने पण पक्ष कुठं कमी पडणार नाही ती.
तीन उमेदवार आहेत, त्यांचं त्यांचं चिन्ह चिन्ह आहे कमळ.
तीन उमेदवार येणार. हा, होणार शंभर टक्के.
कमळाला मतदान होईल का इथनं? कश कशासाठी होणार?
कशासाठी म्हणजे त्यांचं प्रेमच आहे आमच्यावर तेवढं.
कुणाचं आहे?
गौरूदादाचं, जगतापचं, मेटकऱ्याचं.
काय काय काम या तिघांनी केले?
काय सांगाल ते करते ती.
काय एखाद
आमच्याकडं आमच्या गोष्टीला अर्ध्या रात्रीच उभा राहते ती गौरूदादा ती. हा, लहान बाळ जर गेलं बोलावला तर पळत येते लेकरा माग. अजून काय पाहिजे?
मतदान होईल का मग चांगलं?
आणि एक शंभर नंबरी होते, न मतदान का होत नाही? तसा माणूसच आहे तो. हा, दादा म्हणजे काय
चांगलं मतदान होईल?
आहे? मग सांगा मला येऊन. दादा दादा आणि गौरू दादा.
सर पुढे बघून. मंगळवेढा नगर परिषदेची निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. तीन तारखेला रिझल्ट आहे, दोन ला मतदान आहे. प्रभाग क्रमांक आपण सहा मध्ये आहोत. प्रभाग क्रमांक सहा मध्ये मनीषा मेटकरी ताई आहेत, त्यांच्यासोबत गौरी शंकर बुरकुल सुद्धा आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप हे तिन्ही उमेदवार कमळ या चिन्हावर उभारलेले आहेत. प्रभाग क्रमांक सहा मधून या तिघांना मतदान कशा पद्धतीने होईल?
प्रभाग क्रम क्रमांक सहामधून जे हे तीन उमेदवार उभारलेत ह्यांना कमीत कमी ऐंशी टक्के पुढे मतदान होणार, ऐंशी प्लसच होणार.
काय कारण आहे इतकं चांगलं मतदान या तिघांना होण्याचं?
कारण असं आहे, हा गौरीशंकर बुरकुल म्हणजे उर्फ दादा ह्यो सगळ्यांच्या हृदयातला माणूस. त्याने आजपर्यंत कधीही निम्या रात्री फोन लावू द्या किंवा हाक मारू द्या, तो निम्या रात्री उठून येणार. त्यांच्या मदती म्हणा किंवा त्यांच्या जे काय गरजा आहेत, अडचणी आहेत, ते पूर्ण सॉल्व्ह करणार.
तिघांना मतदान होईल का चांगल्या पद्धतीने?
शंभर टक्के तिघांनाच मतदान मतदान होणार. आणि ह्या भागात प्रभाग सहामध्ये कमळशिवाय दुसरं कोणतं चालत नाही.
दादाजी कोणकोणती कामं सांगता येतील आणखीन काय?
दादाजी आज सांग सांगायचं म्हणले तर आता ह्या आता गेल्या पंचवार्षिकला तर हे नव्हते पडले होते, परंतु नसून सुद्धा त्यांनी अनेक अडचणी त्या लोकांच्या दूर केलेत. आज दादा दादांचं एवढं नाव घेतात म्हणजे असं नाही की बाबा त्यांनी काम न केलेले आहेत. तो नगरसेवक नगरसेवक नसून सुद्धा त्यांनी प्रत्येक लोकांच्या अडचणी, प्रत्येक लोकांच्या प्रभाग सहामधील सगळी कामं केलेली त्यांनी. त्यामुळे आज ते प्रत्येकाच्या मनात गौरवदादा हा एकच नाव आहे.
चांगलं मतदान होईल का वार्डातून?
हो,
पर्यंत मतदान होईल?
कमीत कमी ऐंशी टक्के हे कमळाला मतदान पडणार.
उमेदवाराला पडेल.
तिन्ही उमेदवाराला ऐंशी टक्के प्लस पडणार.
मंगळवेढा नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे. प्रभाग क्रमांक सहा मध्ये आपण आहे. प्रभाग क्रमांक सहा मध्ये मनीषाताई मेटकरी उभा राहिलेले आहेत. त्यांच्यासोबत या प्रभागामधला बाहुबली नेता म्हणून ज्याची ओळख आहे ते आहेत गौरी शंकर बुरकुल आणि नगराध्यक्ष पदासाठी उभारलेले आहेत सुप्रिया उर्फ सुजाता अजित जगताप. हे तिन्ही उमेदवार कमळ या चिन्हावरती उभे राहिलेले आहेत. तुला काय वाटतंय, तू तरुण आहे, या वार्डामध्ये कमळ चिन्ह कशा पद्धतीने चालेल?
चांगल्या पद्धतीने चालणार.
काय कारण आहे इतकं चांगल्या पद्धतीने कमळ चालायचं?
गौरू दादा
काम चांगलं आहे का त्यांचं?
लय भारी.
मदतीला धावून येतात का?
कधीही फोन लावू द्या, श- अर्ध्या रात्री फोन लावू द्या, येते दादा.
रात कामाला येतात का लोकांच्या?
कामाला येतात.
गोरगरिबांना मदत करतात का?
शंभर टक्के.
मग चांगलं मतदान होईल का? एक किती पर्सेंटेज मतदान पडेल इथे या ठिकाणी?
लय पडेल.
चांगल्या पद्धतीने मतदान होईल?
शंभर टक्के
तिन्ही उमेदवाराला मतदान होईल का?
होईल की.
नगर परिषदेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. दोन तारखेला मतदान आहे, तीनला निकाल आहे.
हम्म.
बीजेपी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार म्हणून कमळ या चिन्हावरती नगराध्यक्ष पदासाठी सौ सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप व मनीषाताई मेटकरी आणि गौरीशंकर बुरकुल हे प्रभाग क्रमांक सहा मधून उभारलेत.
हम्म. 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 हम्म.
त्यांचं चिन्ह आहे कमळ. काय वाटतंय तुम्हाला या प्रभागातून त्यांना मतदान कशा पद्धतीने?
ते त्यांनी कामे त्या पद्धतीने केलेली आहेत. कुठे नगरपालिका असो, पंचायत समिती असो किंवा वार्डातले असो, कुठल्याही कामासाठी ते स्वतः जातीनं उपस्थित राहतात आणि सगळ्याकडनं ते काम करून घेतात.
दादाच्या कामाबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
नाही, अतिशय चांगलं आहे त्यांचं काम. कुठेही असो, कोणीही अडचणीत असो, दवाखान्यात असो किंवा कुठे जायचं असो, ते स्वतः उपस्थित राहून सगळ्या कार्यकर्त्याकडनं काम करून घेतात.
या प्रभागातून कशा पद्धतीने कमळ चालेल? किती टक्क्यापर्यंत मतदान ही लोक घेऊ शकतात या भागामध्ये?
नाही, कमळ हे येणारच आहे, त्याबद्दल काय वाद नाही. त्यातल्या त्यात होईल.
चांगलं होईल का?
होय.
शंभर टक्के.
होय.